आत्ताची मोठी बातमी, माढ्यातून abhijitpatil विजयी. madha विधानसभेसाठी झालेल्या अत्यंत चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार abhijitpatil हे विजयी झाले आहेत. मोठ्या चुरशीच्या झालेल्या या मतदानात madha तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावामधून अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावामधून abhijitpatil यांनी लीड घेतलं आणि त्यानंतर माळशिरस तालुक्यातून सुद्धा abhijitpatil यांनी लीड घेत विधानसभेत बाजी मारली आहे. abhijitpatil विजयी झाल्याची माहिती आता सध्या मिळत आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या विजयाचं या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब आणि मोठे दादा या दोन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. त्याचबरोबर madha मतदारसंघातील सर्व मतदार राजांनी या निवडणुकीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि जो तीस वर्षाचा एकमुखी कारभार होता त्याला कंटाळलेली जनता आणि पुढच्या पिढीच्या परत अकर्तृत्ववान जनतेच्या ताब्यात द्यायचं, त्यामुळं या जनतेनं हा निर्णय घेतला. आणि या निर्णयातून मला माझे वडील, आई यांनी दिलेले संस्कार आणि माझ्या सामान्य लोकांनी, ज्या माझ्या मित्रपरिवारांनी जे आजपर्यंत माझ्या पाठीशी राहिले, कुठल्याही अपेक्षेशिवाय, कुठलंही टेंडर न घेता, कुठलंही न करता त्या ठिकाणी जी लोकं आज माझ्या जीवाभावाची म्हणून राहिले त्यांचं हे सगळ्याचं यश आहे, त्यांना मी समर्पित करतो. या मतदारसंघात सर्व मतदार राजा जनतेचे त्या ठिकाणी खूप आभार मानतो. तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर तीस हजारापेक्षा जास्त.